उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख दिपेश म्हात्रे यांचे ठाणे जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. आज जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय, ठाणे यांच्या दालनात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत EVM VVPAT मशीनच्या ब्रँट मेमरी मायक्रो कंट्रोलच्या तपासणी आणि पडताळणी संदर्भात बेल कंपनीच्या नियोजनावर बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, बंगलोर (बेल) यांच्याकडून तपासणी व पडताळणीसाठी वेळापत्रक तयार करण्यात आले असल्याची माहिती दिली. तसेच संपूर्ण प्रक्रिया निवडणूक प्रतिनिधी व उमेदवारांना समजावून सांगण्यात आली. मात्र उमेदवारांनी एकमताने या प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण त्रुटींची आणि अनुत्तरित प्रश्नांची बाब जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिली. त्यांनी स्पष्ट केले की उमेदवारांना अपेक्षित असलेली पारदर्शक प्रक्रिया नसेल किंवा त्यांच्या शंकाचे समाधान न झाल्यास या प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात येईल. परंतु निवडणूक आयोगाने फेर मतमोजणी रिकाउंटिंग केलीच नाही, तसेच आमच्या मागण्याही मान्य केल्या नाहीत. निवडणूक आयोगाची भूमिका आम्हाला योग्य वाटत नाही. ज्या बूथवर चुकीचं मतदान झाले तेथील रिकाउंटिंगसाठी आयोगाने आम्हाला पैसे भरायला लावले. मात्र आता जिल्हाधिकारी मागणी तर फेटाळत आहेतच, तसेच CCTV आम्हाला देत नाहीत, असे गंभीर आरोप दिपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख, ठाकरे गट शिवसेना दिपेश म्हात्रे यांनी केले आहेत. यावेळेस त्यांच्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजन विचारे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जर निवडणूक आयोगाकडून आपल्याला योग्य न्याय मिळाला नाही तर आपण न्यायालयात जाऊ, असंही मत दिपेश म्हात्रे यांनी यावेळेस व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast.
नाही, कलेक्टर साहेबांना आज आम्ही सर्व आमचे नेते राजन विचारे साहेब आणि यांच्यासह आम्ही सर्व उमेदवार भेटलो, परंतु कलेक्टर साहेबांकडनं कुठलंही समाधानकारक उत्तर आम्हाला सगळ्यांना मिळालेलं नाही. आम्हाला जे इलेक्शनचं रिझल्ट लागल्यानंतर 7 दिवसाच्या आत पैसे भरायला सांगितले आणि जे आम्ही ज्या ज्या बूथवर आम्हाला डाऊट्स आहेत त्या बूथचे आम्ही पैसे भरलेले आहेत, त्या बूथचा नंबर दिलेला आहे आणि आम्हाला सांगितलं 7 दिवसाच्या आत पैसे भरायचे आणि पैसे भरल्यानंतर तुम्हाला रिचेकिंग रिकाउंटिंग आम्हाला त्या बूथची देणार असं सांगितल्यानंतर आमच्याकडनं पैसे भरून घेतले आणि आता पैसे भरल्यानंतर आता त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्हाला रिकाउंटिंग आम्हाला देता येणार नाही, तशी तरतूद नाही, फक्त आम्ही तुम्हाला मॉकपोल देणार. तर आम्हाला मॉकपोलची गरजच नाही, आम्ही मॉकपोलची मागणी केलेलीच नाही आणि आमचा सगळ्यांचा तीव्र विरोध आहे या गोष्टीला. जसं निवडणूक आयोग प्रत्येक वेळेला आपली भूमिका बदलतं, 10-10 दिवसांनी एक नवीन GR काढतात, त्याच्यात त्यांची भूमिका बदलतात, आम्हाला CCTV कुठलंही देणार नाही असा एक त्यांनी आता नवीन GR काढला आहे. मला तर असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचा पण अवमान निवडणूक आयोग करतंय आणि याचा आमचा तीव्र विरोध आहे. आपण केलेली बघा कसं असतं, एक माणूस एकदा खोटं बोलला की ते खोटं लपवण्यासाठी हजार खोटं बोलावं लागतं, तसंच निवडणूक आयोगाचं चाललेलं आहे. एक खोटं त्यांनी जे काम केलं ते लपवण्यासाठी त्यांना अनेक खोटं बोलावं लागतंय आणि आम्ही सर्व मिळून या विषयावरती कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या मॉकपोलला आमचा सगळ्यांचा विरोध असणार आहे आणि तो मॉकपोल आम्ही होऊ देणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे.